मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, याचं कारण आहे कारण खूप लोकांचे कॉल पण आले, सर बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाहीयेत. काय होतं, वास्तू व्हिजिटसाठी मला प्रत्यक्ष जावं लागतं, मी ऑफिसमध्ये बसून नसतो, मला प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. वास्तू कन्सल्टिंगला असिस्टंट वापरत नाही. कुंडली कन्सल्टिंग जे सोमवार आणि गुरुवार माझ्याकडे चालतं ते प्रत्यक्ष मीच करतो, असिस्टंट कुणी करत नाही, त्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ मिळाला नाही, एवढंच कारण आहे. आता बरेचसे अनुभव काही वास्तू व्हिजिटमध्ये जे आले त्यावरचा हा व्हिडिओ आहे आणि या अनुभवातून तुम्ही शिका यासाठी हा व्हिडिओ बनवलाय की घरासाठी जरा पाच महत्वाचे सल्ले आहेत. यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करताय, लाईक करताय, कमेंट्स करताय, फॉरवर्ड पण करतायत भरपूर लोक, सगळ्यांचे धन्यवाद आणि शुभेच्छा. लक्षात घ्या, घरासाठी एक पाच महत्वाचे सल्ले मी तुम्हाला आज काय देतोय की पहिली गोष्ट, मला जे आता अनुभव रोजच्या वास्तू व्हिजिटमधून येत आहेत त्यामध्ये एक लक्षात आलं की घर घेताना लोक अजिबात विचार करत नाहीत. अँबियन्स बघितला, शाळा कॉलेजेस मुलांचे जवळ आहेत, कंपनीत याय जायला जवळ आहे, सोसायटी चांगली आहे, सगळं ठीक आहे, बजेटमध्ये बसलाय, नातेवाईक मित्रमंडळी आजूबाजूला राहतात, हे घर घेताना तर पाहिजेच. पण ज्याच्यामुळे आपलं आयुष्य उत्तम होणार आहे असं घर वास्तूच्या नियमात बसतंय का नाही हे पाहून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो, रिसेंटली गोष्ट आहे. एक माझे जुने क्लायंट्स होते की मला त्यांची वास्तू व्हिजिट जी मी केली होती जवळपास सात आठ वर्षापूर्वी, यानंतर त्यांचं खूप भरपूर काही चांगलं झालं, सगळ्या गोष्टी एकदम छान झाल्या आणि मला नंतर असं कळालं की त्यांनी एक छानपैकी थ्री बी एच के घेतलेला आहे कुठेतरी आणि ते शिफ्ट झाले. असंच बोलता बोलता कोणाकडनं तर कळलं मला, कारण आपल्या एकमेकांचे रेफरन्सेस असतात. म्हणलं खूप छान, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. पण एक डोक्यात लक्षात आलं की मी वास्तू व्हिजिटला त्यांच्या घरी जेव्हा गेलो किंवा चार पाच वर्षापूर्वी, मे बी सहा वर्ष असतील, तर त्यांचे खूप प्रॉब्लेम चालू होते आणि मी त्यांना सांगितलं होतं की हे सगळे बदल करून घ्या, यातनं आपलं सगळं चांगलं होईल आणि लवकरात लवकर तुमचा थ्री बी एच के सुद्धा बुक होईल, तुम्ही छान वास्तूमध्ये जाल. मग त्यांनी बदल केले आणि बरेच वर्ष संपर्कात सुद्धा होते आणि वास्तूनुसार बदल केल्यामुळे त्यांच्या आयुष्यात बदल झाले, बऱ्याचशा चांगल्या ऑपॉर्च्युनिटी येऊन परदेशवाऱ्या पण झाल्या, सगळं झालं आणि मग त्यांचा थ्री बी एच के सुद्धा झाला. हे मला न विचारता त्यांनी वास्तू व्हिजिट न करता तो फ्लॅट घेतलेला होता. मला फक्त एक लक्षात आलं की यार आपले एवढे जुने क्लायंट आहेत पण त्यांनी आपल्याला न विचारता फ्लॅट घेतलेला आहे. म्हटलं ठीक आहे, जो असेल ते असेल, त्यांचं सुखी राहो, त्यांचं चांगलं हो. न विचारता घेतला असेल किंवा दुसऱ्या कोणाला दाखवता घेतला असेल, ठीक आहे म्हणलं. पण रिसेंटली मागच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये <clears throat> त्यांचा ऑफिसला कॉल आला की आम्ही जुने क्लायंट आहोत, आम्हाला वास्तू व्हिजिट करायची आहे आणि घरामध्ये सध्या प्रॉब्लेम चालू आहे. म्हणलं एक्स वाय झेड जर नाव तीन अक्षरी आडनाव होतं. मी म्हणलं की चला ठीक आहे, आपण वास्तू व्हिजिट करूयात. वास्तू व्हिजिटला गेल्यावर लक्षात आलं की त्यांनी अतिशय चुकीचा फ्लॅट घेतला होता. एवढंच बघितलं जे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं, नुसतं पूर्व पश्चिम बघितलं, उत्तर वायव्यचा एंट्रन्स होता. उत्तर वायव्य म्हणजे रोगपदातून आलेला होता. त्या घरात आजारपण सुरू होतं. मग हिस्ट्री मी घेतो वास्तू व्हिजिटला गेल्यावर, म्हणलं काय झालं तुमच्या आयुष्यात, इथं आल्यावर ऍक्सिडेंट झाले, मिसेसचं ऑपरेशन झालं, ऑपरेशन झालं, यानंतर मुलांचे आजारपण चालू आहे, फायनान्शियली ब्लॉक झालेलो आहे, आरोग्य काहीही सुधरत नाही, म्हणजे काही ना काहीतरी गडबडी घरामध्ये चालू आहेत आणि ऑपॉर्च्युनिटीज पाहिजे तशा येतात त्या बंद झालेल्या आहेत. सगळा विषय पाहिला आणि मग मी त्यांना म्हणलं की वास्तू कन्सल्टिंग करून तुम्ही हा फ्लॅट का नाही घेतला? तर ते म्हणाले सर आम्हाला फ्लॅटची इतकी घाई झाली, हा एकच राहिला होता, त्या बिल्डरनी घाई केली आणि आम्ही हा घेऊन टाकला. म्हणलं आता काय, जेव्हा प्रॉब्लेम येतील तेव्हा मकरंद सर आहेतच, असं मनात आलेलं होतं की मकरंद सरांना एकदा दाखवू, आपण राहायला आल्यावर काही प्रॉब्लेम असेल तर रेमेडीज करून सर सॉल्व्ह करतील. पण असेच एक एक दिवस गेले, पण आम्हाला काही कळलं नाही. पण जसं आम्ही ह्या दोन तीन वर्षामध्ये इथे राहतोय तर आम्हाला खूप प्रॉब्लेम सुरू आहेत. दोन हजार एकवीसला त्या फ्लॅटमध्ये ते राहायला गेले. तर यामध्ये असं लक्षात आलं की बघा त्या घरामध्ये किती दोष आहेत. उत्तरेमध्ये किचन आलं, ईशान्य दिशा कट आली, पूर्वेत टॉयलेट, ईशान्यमध्ये टॉयलेट, मास्टर बेडरूम आग्नेयमध्ये, नैऋत्यमध्ये बाल्कनी, वायव्येतून प्रवेशद्वार, ब्रह्मस्थळामध्ये आली वॉल आणि उत्तर दिशा बंद, पूर्व दिशा बंद आणि अजून अनेक दोष आहेत जे मी आता व्हिडिओत सांगू शकत नाही. मग मला सांगा की जर तुम्हाला वास्तुतज्ञ अवेलेबल आहे तर तज्ञाचे मार्गदर्शन तुम्ही घेऊन का घर घेत नाही? प्रॉब्लेम आल्यानंतर न वास्तुतज्ञ किंवा ज्योतिषाकडे जाण्यापेक्षा तुम्ही मित्रांनो पहिल्यांदा लक्षात ठेवा, प्रिव्हेन्शन बेटर दॅन क्युअर, म्हणजे प्रॉब्लेम होऊ नये यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे. कारण करोडो रुपयाचा फ्लॅट वास्तुदोषयुक्त विकत घेतला आणि मला न विचारता नाही, अरे कुठल्याही चांगल्या वास्तुतज्ञाला दाखवा, पण घर वास्तुनुसार करा. आता माझ्याकडे प्लॅन कन्सल्टन्सी आणि प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट दोन्ही आहेत. तुम्ही ऑफिसला कॉल करून नाव नोंदवू शकता. नंबर दोनचा उपाय मी तुम्हाला असं सांगतोय की घर बांधताय, घर बांधताना सुद्धा हीच चूक होते की वास्तू व्हिजिट न करता घर बांधतायत. आग्नेयला किचन, नैऋत्यला बेडरूम, वायव्येला हॉल, उत्तरेला एंट्री, असं सगळं केल्यानंतर न तरी सुद्धा त्या बंगल्यामध्ये प्रॉब्लेम होते. ही साधारणतः जुलै फर्स्ट वीक मधली गोष्ट आहे. कोल्हापूरला वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर ना, कोल्हापूरच्या अलीकडंच वारणा कोडोली गाव आहे तिथं, तर त्यांनी सांगितलं सर सगळं वास्तुनुसार आमचं घर पण बांधल्यापासून दोन वर्षात खूपच प्रॉब्लेम आले. मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाले, फायनान्शियली लॉस झाले आहेत, मुलगी जी अभ्यास करायची ती बिघडली आहे, मुलांनी पळून जाऊन लव्ह मॅरेज, अशा अनेक गोष्टी होत्या. वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं की त्यांनी इंजिनियरकडनं फक्त प्लॅन करून घेतलेला आहे, पण वास्तुशास्त्राच्या नावाने बट्ट्याबोळ, कोणाचं मार्गदर्शन न घेता अक्षरशः करोडो रुपयाचा बंगला वास्तूच्या अपोजिट बांधलेला, छप्पर असं उतरतं घेतलंय, दिखाऊ, बाहेरून टॉप क्लास बंगला दिसेल पण आत गेल्यानंतर प्रॉब्लेम, म्हणजे अक्षरनी अक्षरशः ड्रायव्हरनी कार पळवून घेऊन गेलो होता, इथपर्यंतची वेळ आली. मग यामध्ये तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, घर बांधताना नुसतं चौकोन महत्वाचा नाही, म्हणजे नुसता प्लॅन महत्वाचा नाही, तुम्हाला जमिनीत काय दोष आहेत हे पाहिलं पाहिजे. आपल्याकडं lacquer antenna, universal aura scanner अशा अनेक गोष्टींचे डिव्हायसेस आहेत ज्याद्वारे घरातील दोष काय आहेत आणि जमिनीमध्ये काय दोष आहे हे पाहिलं जातं. कारण वास्तू व्हिजिटला म्हणजे तुमचं घर बांधायचं आहे तर आपण वास्तू व्हिजिटला जेव्हा येतो त्यावेळेला प्रॉपर तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं की जमिनीत काय दोष आहेत, जमीन तुमची कशी आहे, घर बांधण्याच्या उपयोगी आहे का नाही. कारण तुम्ही अख्खा बॉक्स वास्तूनुसार करालो पण जमिनीच्या आत कुठल्याही प्रकारचे दोष असतील एक ना एक दिवस तुम्हाला त्याचा त्रास होणार. यामध्ये जिओपॅथिक स्ट्रेस असतं, पूर्वीच्या काही गोष्टी गाडलेल्या असू शकतात. अगदी जमिनीमध्ये ज्या मोठ्या झाडाची मुळं जरी गेलेली असली किंवा वॉटर वेन्स म्हणजे तिथं पूर्वी ओढा होता तो तो झाकला आणि त्यावरती घर बांधलेलं आहे, ओळ असतात किंवा त्या ठिकाणी नदीचा काही पार्ट येऊन गेलेला आहे, अशा अनेक गोष्टी जमिनीमध्ये दोष आहेत, जनावर पुरलेलं आहे. असं जर तुमचं ते प्लॉट आहे आणि त्याच्यावरती तुम्ही घर बांधलं तर काय होणार, प्रॉब्लेम प्रॉब्लेम आणि प्रॉब्लेम राहायला गेल्यानंतर. पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमच्या घरात इंटिरियर करताना वास्तूनुसार परफेक्ट पाहिजे. टीव्ही दक्षिणेलाच लावलेला आहे, सगळे अशुभ दिशांना तोंड करून झोपतायत, दक्षिणेला पाय करून झोपतायत, देवघर कुठेतरी तिसरीकडेच आहे, घरात भडक रंगकाम केलेलं आहे, अनेक गोष्टींचं अडगळ भंगार घरात साचून ठेवलेलं आहेत, असं अनेक गोष्टी घरात चुका करून ठेवलेल्या आहेत. माझ्याकडे वास्तू विजिटला मी जेव्हा जातो लोकांकडे, बारकाईने सगळं बघावं लागतं आणि सगळं बघून करेक्शन करून जेव्हा सांगावं तेव्हा त्यांच्या आयुष्यात बदल होतात आणि चांगलं होतं. गॅरंटेड काम करणं हे माझं स्वतःचं एक ब्रीदवाक्य, कारण मी चुकीचं सांगत नाही आणि चुकीचा सल्ला देत नाही. त्यामुळे एक आहे की माझ्याकडे म्हणजे वास्तू तथास्तूकडे कन्सल्टिंग ज्यांनी केलेलं आहे त्यांना कुठल्याही ज्योतिष आणि वास्तुतज्ञाची मार्गदर्शन गरज पडत नाही. मी काफी है, हम काफी है. आता लक्षात घ्या, इंटिरियर करताना वास्तूनुसार परफेक्ट पाहिजे. हे मार्गदर्शनाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे यात उपाय नाही दिले, अजिबात विचारू नका. तुम्ही लक्षात घ्या, हे तुम्हाला अलर्ट आहेत. त्यामुळे घर घेताना फ्लॅट विकत घेताना वास्तूनुसार घ्या. माझ्याकडे जेव्हा कन्सल्टिंग मी करतो तेव्हा फ्लॅट विकत घ्यायचा, चारपैकी एक फ्लॅट विकत घ्यायचा आहे. जास्तीत जास्त रेटिंग कशात आहे, नुसतं पूर्व पश्चिम उत्तर उघडे पूर्व उघडे नाही, खूप गोष्टी बघाव्या लागतात. आणि मग तो फ्लॅट विकत घेतल्यानंतर आत आपल्याला सगळं इंटिरियर कसं करायचं हे देखील वास्तुतज्ञांनी योग्य मार्गदर्शन देणं गरजेचं आहे. नुसती यंत्र लावणे आणि याला पिरॅमिड्स लावणे किंवा हे करणे म्हणजे वास्तुशास्त्र नाही. मूळ वास्तुशास्त्राचे सिद्धांत हे पाहिले गेले पाहिजेत. यानंतर पुढचा विषय असा आहे की तुम्ही तुमच्या घराची वास्तुशांत जी आहे ती केली आहे का नाही, वर्षभरामध्ये तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या उपासना उपाय, कोणत्या ग्रह नक्षत्राच्या शांत्या, वर्षभरामध्ये कोणकोणत्या गोष्टी अशा तुम्ही केल्या पाहिजेत की घरामध्ये शुभ ऊर्जा यायला पाहिजे, हेही मार्गदर्शन तुम्हाला मिळणं आणि तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, एकदा वास्तुशांती केली की पंधरा पंधरा वर्ष देवाची पूजे व्यतिरिक्त त्या घरात काही होत नाही, मग प्रॉब्लेम वाढतात. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला शंभर टक्के विचार करायचा आहे की घरामध्ये दैवी कार्य होणं गरजेचं आहे. आणि यानंतर लक्षात ठेवा, जी पाचवी गोष्ट आहे घरासाठी महत्वाची, घरामध्ये अडगळ भंगार जेवढी काही पडली असेल ते कमी करा. रोज नवीन वस्तू घरात येतात, रोज नवीन वस्तू घरात येतात, टाकतोय काय? काहीच नाही. मग तुम्हाला लक्षात घ्या, जर या टाकाऊ वस्तूंचा साठा घरात असेल तर हव्या त्या गोष्टी घरातून बाहेर जातील, म्हणजे ऐश्वर, सुख आणि सर्व प्रकारच्या गोष्टी. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तू उगच तथास्तू म्हणत नसते, शुभही बोललं पाहिजे आणि त्याच्यातून शुभ घडलंही पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तू तथास्तूचं परफेक्ट मार्गदर्शन तुम्ही तुमच्या घरासाठी घ्या. नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा ऑफिसचा नंबर आहे. कुंडली आणि जर तुम्हाला वास्तूचं मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कॉल करा. कुंडलीचे वार सोमवार आणि गुरुवार आहेत. प्रत्यक्ष मार्गदर्शन माझं मिळतं, असिस्टंट शिकाऊ कामगार पाठवले जात नाहीत. पक्क आणि परफेक्ट आणि रिझल्ट ओरिएंटेड काम पाहिजे असेल तर तुम्ही माझी कन्सल्टन्सी घेऊ शकता. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. शुभम भवतु, शुभाशय.